नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आजचा नुसतं कोणाच तोंडाला पाणी आलं की नाही आहेच तसं की बघताच तोंडाला पाणी येणार. तर मग इथे मी एक कप मी एवढी साखर घेतलेली आहे आणि एवढं एक कपला कमी एवढं मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता इथे सर्वात आधी पाक तयार करून घेऊ. आणि पाक करायला ना अशा प्रकारचंच भांडं घ्या, म्हणजे आपली जिलेबी जेव्हा आपण वरून टाकतो ना ती छान अशी पाकमध्ये डिझॉल्व्ह होते. आणि मी कलरसाठी मी इथं केशरी कलर घेतलेला आहे, थोडंसं पाण्यामध्ये त्याला मी टाकून घेतला आणि छान असं त्याला कलर आलेला आहे. आणि काही काही लोकं आहे ना पाक करताना लिंबू टाकतात, पण मी ते लिंबू वगैरे काही टाकणार नाही. लिंबूच्या ऐवजी आहे ना तुम्ही इथे चमचे मी इथे दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे साखरेवरची मळी किंवा घाण असते ना ती निघून जाते, म्हणून लिंबूऐवजी दूध टाका. त्याला चांगलं उकळून घ्यायचं आणि दुधामुळे त्याला छान अशी टेस्ट येते. आता मी तुम्ही म्हणणार एवढा जास्ती कलर का बरं टाकला आहे, कारण आपण जेव्हा दूध टाकतो ना थोडं तेव्हा पाकीचा कलर थोडासा फिकट होतो, म्हणून मी आधीच थोडासा कलर जास्त टाकला. तर आता पाक आपला तयार होतोय तोपर्यंत मग मी काय केलं, एक लिंबू घेतला, तो पूर्ण कापून घेतला आणि त्याचा रस आता एक वाटीमध्ये काढून घेतला. आणि त्या रसामध्ये मी एक चमचा म्हणजे अर्धा चमचा मी एवढं तूप टाकलेलं आहे, घरचं तूप तुम्ही कोणतंही टाकू शकता. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. मी ही पद्धत ना माझ्या मामांकडून शिकली होती, कारण माझे मामा आहेत ना आचारी आहेत. नंतर हे बघा दूध टाकल्यामुळे कशी ही मळी वरती आलेली आहे, म्हणजे जी घाण असते ना ती आपल्या जिलेबीला अजिबात लागणार नाही. अशी वरची वरची मळी सर्व काढून घ्यायची आहे, जेवढी काढता येईल तेवढी काढून घ्यायची आहे. काढून झाली की त्याला छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा पाक तयार झालेला आहे की नाही चेक करायचं आहे. तर माझा पाक अजून तयार झालेला नव्हता तोपर्यंत मग मी काय केलं, जेवढा एक कप मी साखर घेतली होती ना तेवढ्याच कप नंबर मी एवढा मैदा घेतलेला आहे. एवढ्या मैद्यामध्ये पण खूप सारी जिलेबी तयार होतात. आणि चुटकीभर मी इथं मीठ टाकलेलं आहे, मीठमुळे छान टेस्ट येते. आणि वरून पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जिलेबीचं जसं बॅटर बनवतो ना तसं मीडियम बॅटर बनवायचं, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. काही लोकं म्हणतात जिलेबी बनवायचं म्हटलं की त्याला जास्त वेळ भिजवून ठेवावं लागतं एक दिवस, पण तसं काही नाही, इन्स्टंट एकदम जिलेबी तयार होते. नाही कुठला इनो नाही कुठली दही, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टी. मी जास्त इथं सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही, सोड्यामुळे पण शरीराला त्रास होतो. सोडा टाकल्यामुळे एवढंच होतं की जिलेबी फुगते, पण काय फुगण्यापेक्षा आपल्या शरीराला जे महत्त्वाचं आहे ना ते तेच टाकायचं. हे बघा आता आपलं बॅटर एवढं तयार करायचं आहे की आपण जसं चम्मच टाकलं त्याला इझी निघतं. अशा प्रकारे बॅटर आपण चेक करू शकतो की म्हणजे छान आपलं मीडियम बॅटर तयार होतं. नंतर मी हा पाक उतरवून घेतलेला आहे, माझा पाक तयार झालेला होता. नंतर इथे एक मी कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापवून घेतलं. तेल तापते तोपर्यंत मग मी इथे काय केलेलं आहे, एक चुट परत चुटकीभर मी इथं आपला जो खायचा सोडा असतो ना आपण भज्यांना वापरतो तेवढा घातलेला आहे. मी फक्त एवढाच सोडा वापरूनच जिलेबी बनवणार आहे. आणि ही बॉटल घेतलेली आहे आपण जिलेबी तयार करण्यासाठी. तुम्ही बॅग पण घेऊ शकता किंवा तुमची कोणती अजून एक पद्धत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. सोडा टाकून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलं, बॉटलमध्ये ओतून घेतलं आणि मस्त अशा जिलेब्या काढून घेतल्या. खूप प्रॅक्टिसनंतर अशा गोल जिलेब्या यायला लागलेल्या आहेत माझ्या.
कारण आपल्याला सर्व प्रकारच्या स्वयंपाकची सवय असते, पण जिलेबी आपण कधी नव्हतच करतो. बघा, मस्त असं छान छान गोल गोल जिलेबी मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून अशा नसेल जमत नाही तर तुम्ही असं मोठा झारा किंवा दूध तळण्याचा चम्मच घेतलेला आहे ना, तो थोडासा तेलकट करून घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्ही जिलेबी टाकून अशा अलगद तुम्ही जलेब्या तेलात सोडायच्या आहे. त्या पण छान आणि गोल अशा तयार होतात. पण ही बाटलीची पद्धत एकदम सोपी आहे आणि पटकन निघतात. जास्त पीठ पातळ नाही करायचं, म्हणजे ते इझिली छान अशा पडतात. सर्व जलेब्या काढून मी पाकात टाकून घेतल्या होत्या. काही जिलेबी तर गरम गरमच खाल्ल्या गेल्या, त्यांनी व्हिडिओ दाखवलेल्या पण ठेवल्या नाहीत. हे बघा, मी सर्व जलेबी असे पाकामध्ये बुडवून गेले आणि अशा मस्त अशा कुरकुरीत जलेबी तयार झालेल्या आहे. अजिबात सोडा इनो काही जास्त वापरलं नाही, फक्त चुटकीवर सोड्यापासून असं मस्त अशा जलेबी बनवलेल्या आहेत कुरकुरीत. चला मग, आवडली का नाही मग जलेबीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इझिली अशी नरम आणि एकदम कुरकुरीत दोघं अशा मिक्स जलेबी बनलेल्या आहेत. मग मस्त अशी गरमागरम जिलेबी खायला आणि आवडली असेल तर लाईक करून जा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.